नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Caldikind कॅप्सूलबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर Caldikind capsule याचे मॅन्युफॅक्चरिंग हे मॅनकाइंड या कंपनीने केले आहे. तर या कॅप्सूलमध्ये नेमके कोणकोणते ड्रग आहेत, चला तर पाहूया. तर Caldikind या कॅप्सूलमध्ये कॅल्सि कॅल्सिट्रॉल तसेच कॅल्शियम कार्बोनेट, झिंक सल्फेट असे ड्रग आहेत जे की एक nutritional सप्लिमेंट म्हणून काम करतात. चला तर याचा वापर म्हणजेच यूज पाहूया. तर ही कॅप्सूल नेमकी कशासाठी वापरली जाते? तर बघा, ही कॅप्सूल एक nutritional सप्लिमेंट म्हणून काम करते. जसं की आपल्या शरीराला calcium ची जर कमतरता असेल, तसंच विटॅमिन, मिनरल्स याची कमतरता असेल तर ते भरून काढण्यासाठी या कॅप्सूलचा वापर केला जातो. तसेच आपल्या हाडांची जर हाडांची झीज होत असेल तर त्याच्या मजबूतीसाठी, हाडे आरोग्यदायक राहण्यासाठी डॉक्टर तुम्हाला ह्या कॅप्सूल सजेस्ट करतात. तसेच काही आपल्या शारीरिक तक्रारी जसं की जॉईंट पेन होणे, एखाद्या वेळेस कुठेतरी दुखापत होणे, हाडांची जर ठिसूळपणा होत असेल तर ह्या कारणांसाठी देखील ह्या कॅप्सूलचा वापर केला जातो. तर काही जणांना calcium ची भरपूर प्रमाणात कमतरता असते, त्यामुळे त्यांना हाडांचा प्रॉब्लेम होत असतो, तर त्याच्यासाठी ही कॅप्सूल तुम्हाला डॉक्टर देत असतात. तर आता आपण पाहूया याचा डोस. तर बघा, ह्या कॅप्सूलचा डोस हा घेत असताना नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण पेशंटच्या कंडिशनवरून डॉक्टर तुम्हाला वेगवेगळा डोस देऊ शकतात. जसं की जर फॉर एक्झाम्पल जर डॉक्टर तुम्हाला ही इन जनरली he capsule देत असताना दिवसातून एकदा घेण्यास सांगतात. तसेच जर कोणाच्या शरीरामध्ये जर calcium च्या भरपूर प्रमाणात जर मात्रा जर कमी असेल तर त्यांना दिवसातून दोनदा देखील ही कॅप्सूल घेण्यास सांगतात. म्हणूनच ही गोळी ही कॅप्सूल घेत असताना डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तसेच ही कॅप्सूल घेत असताना तुम्ही दुधासोबत देखील घेऊ शकता, तसेच पाण्यासोबत देखील घेऊ शकता. तर ही कॅप्सूल ही जेवणानंतर न घेतली जाते. तर अशा पद्धतीने ह्या कॅप्सूलचा डोस घेतला जातो. आता आपण पाहूया याचे काही साईड इफेक्ट. तर बघा, या कॅप्सूलमुळे तुम्हाला शक्यतो काही साईड इफेक्ट दिसून येऊ शकत नाही. तर तरीही एखाद्या वेळेस एखाद्या पेशंटला ही गोळी सूट नाही झाली किंवा ओव्हरडोसमुळे क थोडाफार साईड इफेक्ट दिसून येऊ शकतो, जसं की उलटी होणे आणि डिसेंट्री लागणे, तर यासारखे साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात. यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेऊन कॅप्सूल तुम्ही बदलून घेऊ शकता. तर ही कॅप्सूल घेत असताना तुम्हाला काही खबरदारी घ्यायची आहे, जसं की सगळ्यात आधी ही कॅप्सूल घेत असताना डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. डॉक्टर ज्या पद्धतीने तुम्हाला डोस सांगतात त्या पद्धतीनेच ह्या डॉ ह्या कॅप्सूलचं सेवन करायचे आहे. तसेच गर्भवती स्त्रियांनी आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी ही कॅप्सूल घेत असताना नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.
ही कॅप्सूल घेतल्यानंतर ना अल्कोहोलचे सेवन करणे टाळ टाळा. तसेच ही कॅप्सूल तुम्ही एका फिक्स टाईमला घेतली पाहिजे. जर एखाद्या वेळेस तुमचा डोस चुकला तर लगेचच लक्षात आल्यास दुसरा डोस घ्या, नाहीतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा आहे त्या टायमिंगला तुम्ही तुमचा डोस कंटिन्यू करू शकता. शक्यतो ही कॅप्सूल घेत असताना डोस मिस करू नका. आणि ही ही कॅप्सूल जेवढं तुम्ही कंटिन्यू घेत असाल, जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत ही ही कॅप्सूल बंद करायची नाही. तसेच जेव्हा डॉक्टर तुम्हाला जोपर्यंत कॅप्सूल सेवन करण्यास सांगतात तोपर्यंतच ही कॅप्सूल घ्यायची आहे. तर हीच होती आजची Caldikind कॅप्सूलची संपूर्ण इन डिटेलमध्ये माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच काही इन्फॉर्मेटिव्ह टॅबलेट किंवा कॅप्सूलसोबत. तोपर्यंत bye bye and take care.